राज्य सरकारला अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची काळजीच नाहीये. पुन्हा एकदा असे आरोप होण्यामागचं कारण आहे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिलेली माहिती. दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीने हाहाकार माजवला. सत्ताधारी नेत्यांनी पूरग्रस्त भागात पाहणी करताना शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासन दिलं. तेव्हापासून महाराष्ट्रातले शेतकरी केंद्र सरकारकडून येणाऱ्या मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान केंद्र सरकारने दिलेल्या लेखी माहितीमध्ये महाराष्ट्र राज्य सरकारकडून मदतीसंदर्भात कोणताच प्रस्ताव गेला नसल्याचं उघडकीस आलंय. राज्यात महापुराने चौदा लाख हेक्टरवर अतोनात नुकसान केलं, मात्र केंद्राकडे फक्त एक पूर्णांक दहा लाख हेक्टरचा आकडा दिला गेला. राज्याच्या प्रस्तावाशिवाय केंद्राकडून तीन हजार एकशे बत्तीस पूर्णांक ऐंशी कोटी मदत आली असली तरी प्रश्न हा उरतोच की राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी केंद्राकडे प्रस्ताव दिला का नाही. सगळ्या आरोप प्रत्यारोपानंतर राज्याच्या मदत आणि पुनर्वसन प्रधान सचिवांनी मदतीसाठी प्रस्ताव आधीच गेल्याचं म्हटलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार केंद्राकडे दोन प्रस्ताव गेले आहेत, त्यामध्ये एक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी असून दुसरा पायाभूत सुविधांच्या नुकसानी संदर्भात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मदतीसंदर्भातील पहिला प्रस्ताव गेला असल्याचं स्पष्टीकरण सरकारकडून देण्यात आलंय आणि दुसरा प्रस्ताव पायाभूत सुविधांच्या नुकसानी संदर्भात असून त्यावर चार डिसेंबरला दिल्लीमध्ये चर्चा होणार आहे.